तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कापूस भाव बघणार आहोत. तर आज तारीख आहे बावीस ऑक्टोंबर. तर आज वेगवेगळे बाजार समितीचे आपण भाव जाणून घेऊया, काय राहिले भाव. तर चला, पहिली बाजार समिती आहे आपली कापूस मध्यम मंत्रालय येथे सहा हजार तीनशे वीस, कापूस मध्यम कोसिंगी येथे सहा हजार सातशे सा चोपन्न रुपये, कापूस मध्यम कोवतल येथे सहा हजार चारशे त्रेपन्न, कापूस मध्यम हला हारवी येथे सहा हजार चारशे रुपये, कापूस मध्यम पेडक कडबूर येथे सहा हजार सातशे बत्तीस रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली कापूस मध्यम कुबीर येथे सात हजार दोनशे सत्त्याऐंशी, कापूस मध्यम भैसा येथे सात हजार दोनशे त्रे एकोणचाळीस, कापूस मध्यम सारंगपूर येथे सात हजार दोनशे एकवीस, कापूस मध्यम बोत येथे सहा हजार नऊशे आणि कापूस मध्यम निर्मल येथे सात हजार तीनशे अठरा रुपये इतका भाव भेटला. अजून वेगवेगळ्या समित्या बाकी आहे मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून जावा. तर आपली पुढची बाजार समिती आहे कापूस Shankar six B thirty M M fine Kadelia येथे सात हजार एकशे पन्नास, कापूस मध्यम कडेलिया येथे सात हजार एकशे पन्नास, कापूस शंकर एक six B thirty M M fine Bodeli येथे सात हजार एकशे पंचवीस, कापूस मध्यम जंबूसर येथे सहा हजार रुपये आणि कापूस मध्यम कावी येथे सहा हजार रुपये क्विंटलचा भाव दिसून येत आहे मित्रांनो. आणि आता आपलीकडचे भाव बघून घेऊ. पहिली बाजार समिती आहे आपली किनवट येथे सतरा क्विंटलची आवक होऊन सहा हजार शंभर रुपये भाव भेटला. आणि दुसरी बाजार समिती आहे आपली सावनेर येथे सहाशे क्विंटलची आवक होऊन सहा हजार पाचशे रुपये क्विंटलचा भाव भेटत आहे मित्रांनो. आणि दुसरी बाजार समिती आहे आपली भद्रावती येथे सहासष्ट क्विंटलची आवक होऊन सहा हजार आठशे एकवीस रुपये भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे आपली यवतमाळ येथील पांढरखवडा येथे पाचशे नऊ क्विंटलची आवक होऊन सहा हजार पाचशे सत्तावन्न रुपयांचे भाव भेटत आहे. चॅनल सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.